नमस्कार मित्रांनो, आपण आज विठ्ठलाच्या दर्शनासाठी यवतमाळ इथे आलेलो आहोत. आपण मंदिर परिसरामध्ये जात आहोत विठ्ठलाच्या दर्शनासाठी. चलताना थोडा कॅमेरा हलत आहे, तर त्यासाठी मी क्षमा मागतो. तर मित्रांनो, सर्वात पहिलं आपल्याला विठ्ठल मंदिर परिसरात श्री गणेशाचे दर्शन होतात. छोटंसं देऊळ आहे. त्यानंतर महादेवाचे दर्शन होतात. खूपच छान महादेवाची पिंड आणि नागदेवता आहेत. तर आपण हे न नंतरसुद्धा दर्शन घेऊ शकतो. सर्वात पहिलं आपण विठ्ठलाचे दर्शन घेऊ, का कारण फारच सुंदर विठ्ठलाचे मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता. जय हो विठ्ठला, जय विठ्ठला. किती सुंदर मंदिर आहे. आपण मंदिराचे थोडं बाहेर आलेलो आहोत. श्री संत ज्ञानेश्वर महाराज, ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज आणि सोबतच इथे श्री संत सावंता माळी. तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती फारच सुंदर अशा मूर्ती आहेत. तर चला आपण मित्रांनो, आज थोडं मला गडबड असल्यामुळे मी व्हिडिओ थोडा लवकरच संपवित आहे. तर मी तुम्हाला प्रॉमिस करतो, ह्यानंतर मी आपण इथेच येऊ विठ्ठलाच्या मंदिरात आणि मी पूर्ण डिटेल तुम्हाला या मंदिराबद्दल माहिती देईल आणि व्हिडिओ पण आपण जास्त वेळ आणि चांगला मोठा व्हिडिओ बनवू.